आपण नेहमी अगदी लहान भुकेसाठी काहीतरी चटपटीत खाण्याचा आपल्याला नेहमी इच्छा असते आणि आपण काहीतरी शोधत असतो. आपले मुलं देखील शाळेतनं आले किंवा सायंकाळी खेळून आले तर नक्की ते आपल्याकडनं काहीतरी असं चटपटीत खायला मागत असतात. तर आज आपण अगदी झटपट पद्धतीने होणारा एक कप रव्यापासून अगदी भरपूर दिवस टिकणारा क्रिस्पी असं स्नॅकचा एक प्रकार बघणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक कप बारीक रवा घेतला आहे. त्यानंतर अगदी थोडंसं चिमूटभर आपण मीठ हे घालणार आहोत. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यासाठी फक्त बारीक रव्याचा वापर करा. जर आपल्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर तो थोडा मिक्सरला बारीक फिरून मगच तो वापर करा. लय साईडला गॅसवरती दोन चमचे तेल गरम करून आता आपण याच्यावरती मोहन हे लावून घेणार आहोत. आता आपण गरम तेलाचं मोहन यासाठी लावणार आहोत. आपल्याला क्रिस्पी असा पदार्थ बनवायचा आहे, त्यासाठी कधीही आपण गरम तेलाचं मोहन लावायचं. तेलाच्या जागेवरती तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. अगदी गरम गरम मी रव्यावरती घातले. त्यानंतर हाताने न मिक्स करता आपण चमच्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपल्या हाताला चटके हे लागणार नाही. तर हलकंसं गार झाल्यानंतर आपण हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने व्यवस्थित पूर्ण रव्याला आपण तेल हे व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे आपला जो पदार्थ असेल तो अगदी छान क्रिस्पी असा तयार होतो. तर मी हाताच्या सहाय्याने अगदी छान त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर हलकंसं गरम करून घेतलेलं पाण्याच्या सहाय्याने आता आपण याला छान मळून घेणार. जर गार पाण्याने हा रवा मळून घेतला तर ज्यावेळेस आपण लाटू त्यावेळेस त्याला तळेला जातात आणि त्यामुळे अजिबात आपला नाश्ता सॉरी स्नॅक हा तयार होणार नाही. तर अशा पद्धतीने मी अगदी थोडं थोडं पाणी घेत छान घट्टसर आपण कणिकेची मळून घेणार. आता जरा सैलसर वाटत असेल पण जसं जसं थोडा वेळ होत जाईल ना तसं तसं घट्टसर बरोबर होतं. आपला रवा अगदी भरपूर पाणी असं पित असतो, तो ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे लगेच घट्टसर अशी कणिक ही तयार होते. म्हणून आपण रव्याला कितपत आपल्या रव्याला पाणी लागतं त्यानुसार अगदी थोडं थोडं पाणी घालत छान अशी घट्टसर कणिक ही मळून घ्या. अगदी परफेक्ट अशी आपली कणिक मळून झाली आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं आपण आता अर्धा तासपर्यंत याला ठेवणार आहोत. त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, कणिक ही सैलसर होण्याची शक्यता राहील. तर अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली कणिक ही तयार झाली. अर्धा तासानंतर मी आता याचे छान आता आपण स्नॅक हा तयार करून घेणार आहोत. आज आपण रव्याचे अगदी भरपूर दिवस टिकणारे क्रिस्पी चटपटीत असे आपण समोसे हे बनवणार आहोत. त्यासाठी मी हाताने सॉरी मध्यम आकाराचा गोळा घेऊन लगेच आपण साईडला पोटपाटाला अगदी थोडंसं तेल लावून आता लाटून घेणार आहोत. पिठाचा वापर करू नका. पीठ ज्यावेळेस म्हणजे आपण समोसे हे तळायला घेऊ ravasamosa त्यावेळेस तो काळपट होण्याची शक्यता राहील आणि ते तेल देखील आपलं खराब होईल, म्हणून तेल लावून लाटा. डायरेक्टली आपण तर जर खाली गॅस ओट्यावरती फरशीवरती जर लाटून घेत असाल तर त्याला अजिबात आपल्याला तेलाची गरज भासत नाही. आता मी पोटपाटावरती लाटून घेत आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं तेल लावून आता मी अगदी जास्ती जाडही नाही आणि जास्ती बारीकही नाही, पातळही नाही, अशा पद्धतीने तिची छान अशी पोळीही लाटून घेणार आहोत. जर आपण जाड लाटली तर आतपर्यंत ती छान तळून होणार नाही आणि बारीक लाटली तर ती छान अशी फुगणार नाही. त्यासाठी मी मध्यम अशी लाटून घेतली. त्यानंतर लगेच सुरीच्या सहाय्याने आपल्याला कितपत आता समोस्याचे आकार लहान मोठे तयार करून घ्यायचे, त्यानुसार आपण आता अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. सुरीच्या सहाय्याने मी आता असे लांबसर कट तयार करून घेतले. ते तयार करून झाल्यानंतर लगेच आपण एक एक आता व्यवस्थित बाकीची साईडला ठेवून आणि एक एक घेऊन आपण आता समोसा आकार देऊन घेणार आहोत. आता आपल्याला कोणता आकार हवा आहे त्यानुसार आपण त्यांना कट करून घेऊ शकतो. आता मी त्रिकोणी आकाराने म्हणजे समोसा आकाराने याला कट करून घेते. आपण थोडंसं वेगवेगळ्या प्रकारे जर आपण स्नॅक करून ठेवला तर मुलं देखील अगदी आवडून खाता आणि अगदी छान असे ते दिसायला देखील दिसतात. तर लगेच अशा पद्धतीने मी अगदी छान मिडियम मध्यम आकाराचे कट करून घेतले. अगदी परफेक्ट असे आपले आता क्रिस्पी समोसे हे तयार होणार आहेत. त्यासाठी मी लगेच साईडला गॅसवरती आधीच तेल हे गरम करायला ठेवले. तोवर आपण लगेच साईडला संपूर्ण ह्या पद्धतीने रव्याचे कंकेचे समोसे आपण तयार करून घेणार आहोत. तर अगदी परफेक्ट असे आपले आता हे समोसे तयार झाले आणि अगदी छान आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. तर तळून घेण्यासाठी मी साईडला लगेच आता तेल गरम करून घेतले आणि आता ह्याच पद्धतीने संपूर्ण समोसे आपण तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संपूर्ण तयार झाल्यानंतर तेल देखील आपलं तापले. आता आपण हे तेल अगदी जास्तीही गरम करून घेऊ नका आणि कमीही तेल म्हणजे टेम्परेचरवरती हे तळून घेऊ नका. जर कमी याच्यावर तळून घेतलं तर तेलकट होतील आणि जास्ती गरम हीटवरती आपण जर त्याला तळून घेतले तर ते लवकर तळून होतं, आतमध्ये आतपर्यंत ते छान तळून होत नाही आणि ते थोड्या वेळानंतर मऊ पडण्याची शक्यता असते. म्हणून आता आपण अगदी व्यवस्थित तिला तळून घेणार आहोत. मंद गॅसवरती आता आपण यांना तळून घ्यायचं, त्यामुळे आतपर्यंत ते छान तळून होतात, फुगतं देखील छान आणि अगदी भरपूर दिवस क्रिस्पी असे आपले ते रवा समोसे हे राहतात. तर आता आपले तेल कितपत आहे त्यानुसार आपण यामध्ये समोसेही घालून घ्या. अगदी जास्ती मोठ्या प्रमाण जास्ती प्रमाणात पण नका घाला, त्यामुळे एकमेकांना ते चिपकतील आणि त्यांना व्यवस्थित फुगता येत नाही आणि त्यामुळे आपले क्रिस्पी देखील आपले समोसे हे तयार होत नाही. तर अगदी छान असे पाहू बघू शकाल, अगदी छान असे ते फुगले म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली रेसिपी ही तयार होणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चमच्याच्या सहाय्याने अगदी हळूवार मी त्यांना पलटत अगदी छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्यांना मंद गॅसवरती तळून घेतले. अगदी परफेक्ट असं आपला स्नॅक हा तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच तो चवीला देखील अप्रतिम असा तो होणार आहे. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण समोसे मंद गॅसवरती तळून घेऊया. अजिबात तेलकट न होता अगदी परफेक्ट क्रिस्पी असे आपले समोसे हे तयार आहे. तर तुम्ही आता संपूर्ण समोसे हे तळून घेतले. आता तुम्ही बघू शकाल त्यांचा आवाज, कलर देखील अप्रतिम आला आहे आणि अगदी क्रिस्पी असे समोसे तयार झाले. आता आपण यासाठी लागणारा मसाला हा तयार करून घेणार. त्यासाठी साईडला एका वाटीमध्ये मी अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिरेपूड. आपल्याला आता कितपत समोसे बनवले आपण बनवणार आहोत किंवा बनवले त्यानुसार आपण मसाला हा तयार करून घ्यायचा. लाल तिखट, लगेच त्यामध्ये मी आमचूर पावडर किंवा चाट मसाला जे आपल्याकडे असेल तो वापरून घेऊ शकतो. लगेच अगदी थोडंसं मी फिकटी साखर घातली. अगदी छान आंबट गोड तिखट अशी छान चव आपल्या मसाल्याला येईल. तर याला याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता मी याला छान असं मिक्स करून घेतले. आंबट गोड तिखट चवीचा अगदी छान असा आपला चटपटीत समोश्यासाठी लागणारा मसाला हा तयार झाला आहे. आता मसाला तयार झाला. इकडे साईडला आपले समोसे देखील आपले तळून तयार आहेत आणि अगदी परफेक्ट असे आपले आता रेसिपी ही तयार होणार आहे. तर अगदी भरपूर असा मी यावरती मसाला घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपण याला व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ, जेणेकरून एक एक समोस्याला अगदी छान आपला मसाला हा लागेल आणि अगदी छान चटपटीत असे आपला स्नॅक हा तयार. आपण सहज त्याला एक ते दोन सॉरी एक महिनाभर स्टोअर करून घेऊ शकतो. आपल्याला कुठेतरी सहलीसाठी गावाला जायचं आहे किंवा मुलांना शाळेमध्ये देखील आपल्याला चटपटीत काहीतरी खायला द्यायचं असतं, त्यासाठी देखील आपण त्यांना देऊ शकतो. किंवा त्यांना लहान मो लहान भुकेसाठी संध्याकाळी काहीतरी खायला हवं असतं, त्या वेळेस देखील आपण त्यांना सहज हे देऊ शकतो. अगदी परफेक्ट क्रिस्पी आणि अगदी चविष्ट असा कमी वेळेत आणि कमी साहित्यात कमी तेलकट असा पौष्टिक स्नॅक हा तयार आहे.